नाव मुकुर. कालच मी या सेंटरमध्ये दाखल झाले. जरा म्हणून खोलीत मोकळीक मिळते तो शेजारच्या कॉटवर माझ्या बरोबरीचीच म्हणा ना एक म्हातारी ॲडमिट झाली. तसं दोन खाटांमध्ये भरपूर अंतर आहे, पण आपली एकटीची खोली ती एकटीचीच. त्याचं काय झालं, माझं वय आता 84. दिनकरचे बाबा 10 वर्षांपूर्वीच अनंताच्या यात्रेला एकटे निघून गेले. तसंही त्यांना मला कुठे न्यायची सवयच नव्हती. आपलं एकटं एकटं आवरायचं आणि निघायचं, कधी सांगायचं कधी नाही. त्यांचं म्हणून एक मित्रपरिवाराचं वेगळं जगच होतं. आम्ही काही त्यांच्यासारखे हरहुन्नरी रसिक वगैरे नाही. आमचं स्वयंपाकघर आणि संसार, बाकी जग नाहीच. बघा, इतरच काहीतरी सांगत बसले. हल्ली जरा असंच होतं, मूळ मुद्दा राहतो बाजूला, विचार भरकटतच जातात. मग काही वेळांनी विस्मरणामुळे जे सांगायचं ते राहूनच जातं. तर मी रात्री बाथरूमला म्हणून उठले आणि अंधारात गालीच्यात पाय अडकून पडले. खुब्याचं हाड मोडलं. या वयात म्हणे ते अगदी खडूसारखं ठिसूळ झालं होतं. दिनकर माझा मुलगा फॉरेनवर आला, मग भारीपैकी रॉड टाकला. आता पाय दुखत नाही, पण असाच 1.5-2 महिने तरी प्लास्टरमध्ये राहणार. त्यामुळे रोजचे आमचे कार्यक्रम अंथरुणात, जेवणाचं आंघोळीचं काय, सगळेच प्रश्न. दिनकर भारताबाहेर असल्यामुळे पूर्वी राधाबाई घरी सोबतीला स्वयंपाकाला होत्या, पण त्यांना या पाय मोडल्यातलं काही कळत नाही. तसंही त्या जरा वरचा मजला रिकामावाल्याच. मी असं म्हटलं की दिनूची बायको रीमा मला खाऊ की गिळू असं बघते. वेळेला करतात ना सर्व मुकाट्यांनी, स्वभाव गरीब नसेल तर निभावेल का तुमच्या राज्यात, अशी बोलते ती भटक भवानी. असो, माझी ऑपरेशन नंतरची उठाठेव त्यांना जमणार नाही. रीमाचा तर विचारच करवत नाही. दिनकर वेळेपुरता आला हेच उपकार. तर मग आमची उचलबांगडी हॉस्पिटलच्या बेडवरून या प्राजक्त नावाच्या आजारी म्हाताऱ्यांची काळजी घेणाऱ्या सेंटरमध्ये झाली. नावही अगदी बरोबर ठेवलंय. प्राजक्ताची फुलं कशी नाजूक आणि अल्पायुषी, तसेच आता आम्ही. वयाच्या 84ला मेंदू अगदी शाबूत आहे माझा. डोळ्यांवर थोडा परिणाम झाला आहे शुगर आणि ब्लड प्रेशरमुळे, अंधुक दिसतं जरा, पण आवाज म्हणाल तर असा खणखणीत की सभा गाजवू शकीन. खोलीतली माझ्या समोरची बाई साधारण माझ्याच वयाची असावी. सुरुवातीला 2-4 दिसले तिचे नातेवाईक, पण नंतर जसा दिनू गेला परत तसं तिच्याही नशिबी वाळवंट. फक्त या सेंटरची आयाच दिसते मध्ये मध्ये. स्वच्छ करते, भरवते, बसवते. तिचाही बहुतेक पायच जखमी दिसतोय, चालताना दिसत नाही. आज संध्याकाळी जरा माझा डोळा लागला तर काय जोरात किंचाळली ती म्हातारी. माझ्या छातीत 10 मिनिटं धडधडत होतं. पाय बहुधा झोपेत वाकडा झाल्यामुळे दुखावला असावा, पण म्हणून दुसऱ्याचा काही विचार आहे का नाही. रात्रीसुद्धा एकदा दोनदा न चुकता आयाच्या नावाने शंख करते पॉट द्यायला. गुपचूप बेल वाजवेल तर शपथ. स्वतः झोपायचं नाही, मलाही उठवून ठेवते. मग उठल्यावर मलाही वाटतं लघवी आल्यासारखं. थंडी पडते हल्ली रात्रीची, पांघरून जातं घसरून. लांबून दिसते ना तर अगदी चेटकिणीच्या वर्तन वाटते. मी बोलायला गेलं की तिलाही हुरूप येतो. बहुधा स्मृतिभ्रंश झालाय. मी जे बोलते ना तेच परत बोलते. शब्द तरी स्वतःचे वापर म्हणाव. खोली तर माझीच बळकावली आहे. आज मला व्हीलचेअरवरून फिरवून आणलं. खोलीत आल्यावर बघते तर माझी शेजारीण बेडवर नाही. क्षणभर वाटलं सुटली का काय या मोहमायेतून, पण जरा स्थिरस्थावर झाले तर दावेदरीण पुन्हा हजर रात्रीचा गजर करायला. मी मॅनेजरबाईंकडे 4 वेळा तक्रार केली, हिला दुसऱ्या खोलीत हलवा, मला झोपू देत नाही रोजी बया, नाहीतर तिला झोपेचं औषध तरी पाजा रात्री. पण ती लब्बाड घारोळी मिस काळे, करू हा आजी आपण काहीतरी असं म्हणून टोलवून लावते. परत मागचे पाडे 55.
आज तर अगदी हद्द झाली. माझी भाची पार दुसऱ्या गावाहून मला भेटायला, माझी खबरबात घ्यायला आली. स्वतः पौष्टिक लाडू करून आणले तिनं माझ्यासाठी. संध्याकाळी पाहते तो मी लाडू खाते तो ही सुद्धा माझ्या डब्यातले लाडू खाते. घेताना विचारलं तर मला काही आठवत नाही. अशानं मी चुकून जाईन आणि ती मात्र होईल एकदम तंदुरुस्त भोपळ्यातल्या टुणटुणीत म्हातारीसारखी. माझी सहनशक्ती अगदी ताणून तुटायला आली आहे. फार दिवस काही मी चालवून घेणार नाही. मी हल्ली दिनूला रोज सांगते, मला घरी ने, राधाबाईंचं सगळं ऐकेन, औषधं घेईन, नखरे करणार नाही. तो म्हणतो जरा कळ काढ, बघू जमतं का. आज बाहेर बागेत चांगलं 2 तास मला व्हीलचेअरवर फिरवलं. मस्त सकाळचं कोवळं ऊन होतं. माझ्या बाकी एक दोघांशी ओळखी झाल्या. चहा नाश्ता तिथेच झाला. 4 घास जास्तच गेले पोटात. ती नव्हती ना समोर माझी जख्ख पार्टनर. मनाची मरगळ पार उडून गेली. एक नवीन उत्साह संचारला अंगात. परत आले तर समोरच्या भिंतीवर वॉलपेपर लावलाय वाटतं. काहीतरी मोठाली पानं फुलं दिसतात लांबून. बरं वाटलं. शेजारीण दिसेना. आयाला विचारलं तर ती गालात हसून म्हणते कशी, नको होती ना तुम्हाला नजरेसमोर, घालवून लावलंय तिला. बरं झालं बाई, सुटका झाली जाचातून. आता कसा मोकळा श्वास घेईन. पडते जरा निवांत. दगदग झाली. 2 दिवस बरं वाटलं एकट्यानं खोलीत, पण आता वाटतंय त्रास द्यायला का होईना माणूस हवं दुसरं सोबत. हा एकटेपणा खायला उठतोय मला. आता पुन्हा काळेबाईंना मी भुणभुण करायला लागणार, दुसरं कोणीतरी ठेवा माझ्या खोलीत, मी नाही तक्रार करणार. इकडे काळेबाईंना हसावं की रडावं कळेना. सारखं मागे लागून आजीबाईंनी त्यांचं डोकं उठवलं. आरशात स्वतःला बघून स्वतःच्या प्रतिमेचा रागराग करत होते शेजारीण समजून. चांगली शक्कल लढवून आरशावर पानं फुलं रंगवली तर आता म्हणतात दुसऱ्याला कोणाला तरी आणून ठेवा शेजारीण म्हणून. काय करावं बाई या 80 वर्षाच्या पोरीचं.